कोपरगाव शहरामधील नगर मनमाड महामार्गावरून पिकअप गाडी क्रमांक MP 46 G 2357 या वाहनामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना मिळाली असता सदरचे वाहन पुणतांबा चौफुली येथे अडवले असता त्यामध्ये लाखो रुपयांचा गुटखा आढळून आला. यामध्ये 16 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला तर 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजू भिल मध्य प्रदेश चालक, मितेश भाबड इंदोर, अभय गुप्ता इंदोर, योगेश कटाळे कोपरगाव, किरण लामखडे संगमनेर यांच्यावर कोपरगाव शहर पोलिसांमध्ये भादवी कलम 328, 188, 272, 273 आणि 34 प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर 3 आरोपींना अटक केली असून बाकी आरोपी मात्र पसार आहेत. तर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करत आहेत. तर आरोपींना न्यायालयामध्ये हजर केला असता यातील आरोपी चालक राजू भिल मध्य प्रदेश, मितेश भाबड इंदोर यांना 5 दिवसांची तर योगेश कट्टाळे यांना 1 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.